सो नमस्कार, तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण chiplun मध्ये परशुरामाच्या मंदिराजवळच dongarmatha हे homestay आहे. मी असं म्हणेन की जिथं निसर्गरम्य कोकणातल्या गोष्टी तुम्ही पाहू शकता, राहू शकता, एन्जॉय करू शकता, अशा ठिकाणी आपण निघालो आहोत. हे dongarmatha आमच्या मित्र जे गोवेकर आहेत त्यांचं आहे. चला तर पाहूया कसं.
छोटंसं कलेक्शन आहे ते पण दाखवतो. म्हणजे रोड करताना 3-4च झाडं तोडावी लागली आणि पाणी एकदम सॉफ्ट मिळालं आम्हाला.
म्हणजे पाईप कसे लावले आपल्या मध्ये?
पाईपमध्ये लाईट लावलेत LED. Basically छोटे लाईट लावलेत की लाईट पोल्युशन होऊ नये. म्हणजे हल्ली पक्ष्यांना कळत नाही रात्र झाली ती, म्हणजे घुबडांना कळतच नाही की रात्र झाली आणि बगळ्यांना कळत नाही की दिवस संपलाय, <laughs> मग ते जागेच राहतात.
सो dongarmatha म्हणून chiplunच्या परशुरामा मंदिराजवळच आमचे मित्र आहेत, त्यांचं एक छोटंसं homestay आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी आणि निसर्गाचा कोकणाचा आनंद देण्यासाठी त्यांनी हे homestay बांधलेलं आहे. वेगवेगळे झाडं इथे लावले आहेत. हे साबुदाणा जो ज्यापासून बनतो त्याचं झाड आहे साबुदाणा. सो असे बरीच झाडं इकडे वर लावले आहेत, ते आम्हाला दाखवत आहेत की कुठली कुठली झाडं आहेत आणि हे सगळं त्यांनी स्वतः स्वतः ते मेंटेन करतात, त्यांची फॅमिली मेंटेन करते. इकडे आज चुलीवरचं जेवण आपल्याला मिळतं जातं आहे. अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही बघता इथं संवर्धन करून ठेवलेल्या आहेत, ज्या अस्सल कोकणातल्या गोष्टी आहेत, ज्या दुर्मिळ आहेत. आता आपण आपल्या नित्य नियमामध्ये त्या गोष्टी वापरत नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील आणि छान राहण्याची व्यवस्था आहे. भरपूर जण येऊन हे फुलपाखरं आहेत, त्यांचे वेगवेगळे फोटो काढलेले आहेत, संवर्धन केलेलं आहे dongarmatha येथे. रम पिल्यावर हा कॅरम आपण खेळू शकतो. <laughs> षटकोनी कॅरम फक्त रम पिल्यावर.
मी एरियल व्ह्यू असा आहे, मुक्ताने व्हिडिओ केलेला, मुक्ता नार्वेकर. त्यानंतर बरेच लाईक्स आणि बिझनेसमध्ये पण कन्वर्ट झालं.
हो जाऊ ना.
बरेच स्पॉट्स आहेत. 5 रूम बांबू आणि चालवलेले आहेत आणि 3 रूम टाईल आणि जांभ्यातले आहेत त्या पार्किंगच्या इथल्या. हा नावाप्रमाणेच डोंगर माथ्यावर आहे. साधारण 750 फूट अबाव सी लेवल आपण आहोत. आणि यातलं युनिक फीचर म्हणजे बांबू आर्किटेक्चर. गेली 16 वर्ष हे सक्सेसफुली उभं आहे आणि कमीत कमी इंडस्ट्रीयल प्रॉडक्ट्स वापरून मॅक्झिमम इको फ्रेंडली राहण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शेणाने सारवलेली जमीन, राजांगण, हा षटकोनी हॉल जिथे इंटरॅक्टिव्ह गेम्स आहेत, 6 सायडेड कॅरम बोर्ड आहे आणि ओव्हरऑल 5 एकरमधली स्थानिक जैवविविधता, त्यामुळे अट्रॅक्ट होणारे पक्षी आणि विविध प्रकारचे कीटक, हीच आपली काय USP आहे किंवा युनिक फीचर आहे.
मस्त स्ट्रेंथ आहे.
आणि ते बघायला लोक 15-15 वेळा परत परत येतात.
वा,
बर्ड वॉचिंगसाठी वगैरे पण येतात.
बर्ड वॉचिंग 170पेक्षा जास्ती पक्षी इथे आपण रेकॉर्ड केलेत. आणि वशिष्ठी नदीवर आपण जातो बोट राईडला, तिथे वॉटर बर्ड्स आणि क्रोकोडाईल्सही बघायला मिळतात. स्पॉट्स इथे बहुत 7-7 दिवस राहिलेले लोक आहेत.
किती रूम आहेत आपल्याकडे?
इथे बांबू आणि शेणाने सारवलेल्या 5 रूम आहेत आणि जांभ्यामध्ये बांधलेल्या 3 रूम्स आहेत.
ओके. आणि फूड काय देता आपण?
ओव्हरऑल एक फूड होममेड कोकणी फूड देतो आपण.
बरं, कोकणी मिळतं, अस्सल कोकणी.
हां, अस्सल कोकणी व्हेज नॉनव्हेज दोन्ही फूड देतो.
वा वा, Great great.
फक्त दारू आणि सिगरेट इथे अलाउड नाही आहे, त्यामुळे नेचर लवर्स, ट्रेकर्स, आर्किटेक्ट्स हे खूप येतात इथे आणि पुन्हा पुन्हा येतात.
हां, मस्त मस्त.
फुलपाखरं दिसतात का?
हो, म्हणजे मला कुठल्याही क्षेत्रातली कन्सल्टन्सी फ्री मिळू
नामवंत लोक राहून गेलेले आहेत तिथे.
तुम्हाला आम्हाला कुठला सीझन चांगला सांगा.
शकते. सीझन आता हाच फेब्रुवारीपर्यंत बेस्ट सीझन आहे, म्हणजे आता कूल होईल.
तो दारू चालत नाही, हे कोकम सरबत आहे. <laughs>
आपण हे.
पण आहे.
पण डोंगर माथ्यावर छान मस्त कमी साखरेचं
मला जरा ढवळायला लागेल. टेस्ट केलं?
नाही, द्या ना ढवळ्या
छानपणा
हां, कारण ते खाली उतरतं ना.
सर.
छान आहे आपली. सो मस्त रूम आहे, तुम्ही बघू शकता. मागं नारळावर चढलेले गृहस्थ. <laughs> सो छान, अगदी अस्सल homestay आहे. इकडे एक छोटासा बेड आहे, इकडे मोठा बेड आहे, कूलर आहे, गरज पडणार नाही आहे कूलरची. इकडे बेसिन आहे. इथे छोटीशी गॅलरी केलेली आहे. लाकडाच्या खुर्च्या कित्येक वर्षामध्ये आपण बसलेलो नसेल याच्यावर. इथून पूर्ण निसर्ग आणि या रूम्स. इकडे वॉशरूम आहे. सो खूप छान आहे. इकडे मध्ये शेणानं सारवलेलं एरिया आहे जिथे आपण गणपती आहे छान. सो छान मस्त डेव्हलप केलेलं आहे, रस्टिक लुक आहे अगदी. इकडे दुसरे रूमसुद्धा आपण बघू शकतो. छान मजेशीर.
फॅमिलीसाठी तो दरवाजा बदला उघडू शकतो.
कुठला मधला दरवाजा आहे का त्याला फॅमिली असेल तर?
तो हा फॅमिली जर एक ठिकाणी असली ना तर तो उघडू शकतो.
वा वा, बांबूमध्ये केलेलं आहे सगळं काम. फॅमिली असेल तर दोन रूममधला दरवाजा आपण ओपन करू शकतो. छान, हा दरवाजा आहे.
उघडू काय?
नाही, नको नको, फॅमिली असेल तर आपण ओपन करू शकतो. सो खूप छान पेंटिंग्स केलेले आहेत, मस्त.
सगळ्यात जास्त स्पीशीज बिटल्सच्या आहेत.
आणि ते खैराच्या झाडावर जास्त फिरतो ना तो सगळं.
असं काय सगळ्या झाडांवर असतं, म्हणजे खैराच्याही असतात काही.
खैराच्या ह्याच्यावर जास्त असतो.
म्हणजे आम्हाला 6.5-7 वर्षापूर्वी पहिल्यांदा मिळालेला हा आहे आणि मग आम्ही हे चालू केलं.
आम्ही शाळेत असताना त्याला शोधायला जायचो
हो, नका लावायला.
ह्यातले मारलेले नाहीत कुठलेही, हे सगळे नॅचरली डेथ
नख लावायला.
तेव्हा हे बघ,
आपण
नंतर मी हे केलेलं.
नॅचरली डेथ
मान असते ना, रिंग
हां
झालेले कीटक प्रिझर्व केलेले आहेत.
असते.
हे सगळ्यात मोठं नख आपल्याला होतं
हां, आणि हे घरी रिअर केलेले आहेत आम्ही
क्या बात है.
सगळ्यात.
ओलियंडर हॉकमॉथ, ते कॉमन म्हणजे जेजेबल.
कुठलेही यांना मारून प्रिझर्व केलं नाही, हे नॅचरली डेथ झालेले यांचा संग्रह केलेला आहे इकडे.
आणि त्याची बॉडी मुंग्यांनी बऱ्याचदा खाल्लेली असते, पंख राहतात.
बरोबर.
छान.
हा जो मून
मित्र मित्र आले तर निवांत इथे किंवा फॅमिली मोठी. इकडे सुद्धा गॅलरी आहे, इकडे मोठी गॅलरी आहे आणि पूर्ण निसर्ग आहे खाली.
हा बाथरूम वगैरे काचेचा आहे.
हां, इकडे काचेचं वॉशरूम आहे.
इकडे काच.
<laughs> लाईटची गरज नाही, निसर्गाचा आनंद घेत तुम्ही बसू शकता इकडे. <laughs>
बरोबर.
मस्त.
आई तिची चरायला गेली आहे.
हां, बरोबर.
इकडे बघतोय बघा ना,
बाजूने जातो.
असं ट्रेकिंग चालू आहे आमचं इकडे. काय बघायला निघालो आपण?
गुहा ज्याच्यामध्ये ब्रह्मेंद्र स्वामींनी हे केलं होतं सोन्याच्या.
गुहा पाहायला निघालो आम्ही. हे पडते सारखं तुमचा ग्लास.
हो, आता पडला परत.
हो.
हा
सो गुहा बघूया कशी आहे, छोटंसं ट्रेकिंग करूया. dongarmatha इथे.
मंगेश सर, गुळवेल जरा असेल तर मला दाखवा काय, म्हणजे मला बघायचं वेल कसा असतो.
दाखवतो. हा दाखवतो, ओळखायची कशी ती पण दाखवतो. इकडे एक गुहा आहे, ती पटवर्धन म्हणून एक होते, ते इथेच राहायचे.
हां
म्हणजे आजोबांनी त्यांना जागा दिली होती राहायला तिथे बांधून, आणि इथे ते रामकृष्ण परमहंसांना फॉलो करायचे.
हां हां. मग इथे बरं.
अच्छा. हां, आणि इथे मग ते ध्यान वगैरे करायचे. 3 गुहा होत्या.
हां,
बेसिकली काय, एकाच गुहेत रोज ध्यान केलं तर व्हायब्रेशन्स वाढतात.
बरोबर.
त्याची पानं ना असं वेल्वेटिश फील असतो आणि ह्याला हे असतं, क्रॉस सेक्शन घेतलं ना तर ऑप्टिकल फायबर सारखे स्ट्रँड्स असतात, व्हर्टिकल, म्हणजे असे व्हर्टिकल सगळे स्ट्रँड्स असतात, ते कळतात.
हा हा हा.
आणि आतमध्ये इथे आहे व्हर्टिकल छोटे छोटे, झूम याच्यात जास्ती पटकन कळतं.
हां, करेक्ट.
गुळवेल.
चव काय नाही आहे त्याला. त्याच्यावर ते असा दिवा ठेवायचा आहे आणि आतमध्ये ध्यान करायचं हा पिलरवर. ही आपलीच जागा आहे.
डाग वगैरे लावलेत ना?
हे बघा, हा ही आपलीच जागा आहे, 17 गुंठे वगैरे आहे. म्हणजे कट्टे सरांना अंदाज असेल किती जागा असेल इथे.
ओके.
पण आता तो एक उल्लेख आहे ना, ब्रह्मेंद्र स्वामींनी परशुराम मंदिरात म्हणजे परशुराम मंदिराजवळ पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ आणि कान्होजी आंग्रेंना मोहरा दिल्या होत्या सुवर्ण.
हो.
त्या मोस्टली ह्याच गुहांमध्ये दिलेल्या आहेत, कारण अजून कुठे गुहा नाही आहेत.
दत्त मंदिर आहे इथं, इथं आपण आलो. जय गुरुदेव दत्त. ट्रेकिंग करत पूर्वीच्या मेडिटेशन ध्यानाला बसायच्या ज्या गुहा आहेत त्या बघितल्या आणि खाली आलेलो आहे. खाली दत्त मंदिर आहे, दत्ताचं दर्शन घेतलेलं आहे. आता चला जाऊया पुढच्या प्रवासाला.